आज काश्मीरमध्ये बारामुल्लामध्ये इलेक्शन्स होत आहे आणि त्या इलेक्शन्सना थांबवण्याकरता किंवा तिथे येणाऱ्या व्होटर्सची संख्या कमी करण्याकरता दहशतवाद्यांनी काश्मीर खोऱ्यामध्ये दोन ठिकाणी दहशतवादी हल्ले केले आहेत. काल एका हल्ल्यामध्ये दोन टुरिस्ट जे पहलगामला आले होते ते गंभीररित्या जखमी झाले. त्याच्यातला एकाचा डोळा गेलेला आहे. दुसरं, शोपियामध्ये एका सरपंचाची हत्या करण्यात आली. बेसिकली पाकिस्तान आणि दहशतवाद्यांचा प्रयत्न आहे की लोकांनी इलेक्शन्समध्ये वोटिंग करू नये आणि जगाला पुन्हा एकदा दाखवून द्यावं की काश्मीरच्या इलेक्शन्समध्ये तिथले लोक वोट करत नाही. परंतु आत्ताच झालेल्या मागच्या इलेक्शन राऊंडमध्ये काश्मीर खोऱ्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात मतदान करण्यात आलं की जो पाकिस्तानला एक मोठा धक्का होता. आशा करूया आजसुद्धा बारामुल्ला मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होईल. जय हिंद.